Mundhwa जमीन घोटाळ्यात पार्थ पवारचे मामेभाऊ दिग्विजय पाटील यांचीही पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून 1 डिसेंबरला चौकशी करण्यात आली आहे. शीतल तेजवानी हिच्या अटकेच्या पूर्वी दिग्विजय पाटील यांची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दिग्विजय यांच्या चौकशीनंतर parth pawar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान दिग्विजय पाटील जय पवार यांच्या लग्न सोहळ्यासाठी बहरीनमध्ये असल्याची माहिती समोर येते आहे. अशा क्रिमिनल व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी देण्यात आली असा सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केलाय.
चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळते आणि तो माणूस आज बहरीनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते, धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी. जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का? पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसते. म्हणूनच मी म्हणते की FIR मध्ये पहिलं अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे. ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं. पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करतंय, पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना 9 डिसेंबरला नाशिक न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर पत्ते खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट करत काही आरोप केले होते. दरम्यान चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी कोकाटे यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली होती. चौकशीत कोकाटे यांच्या आरोपात तथ्य असल्याचा अहवाल पोलिसांनी दिलाय. बीडच्या परळीमध्ये स्ट्रॉंग रूम समोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. मध्यरात्री नगरपरिषद कार्यालयासमोर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी दीपक देशमुख आणि त्यांच्या समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आणि हे ऐका ना, अख्खी नगरपालिकेचं हेच सूत्रधार आहे मेन. आणि हेच सगळ्या काड्या पिड्या आम्हाला हाकलून लावलंय. 3 तास झालं ऑनलाईन मध्ये काय चालू आहे अजून.
महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोगानं आज सर्व पालिका आयुक्तांची बैठक बोलावलेली आहे आणि यात प्रामुख्यानं मतदार याद्यांबाबत आढावा घेतला जाणार असून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपताच निवडणुकांची घोषणा केली जाणार असल्याची शक्यता आहे.
निवडणूक आयोगानं सर्व पालिका आयुक्तांची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीत महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जाणार आहे.